जय श्री माताजी. माझं नाव राजश्री गजानन शिंदे आणि माहेरचं जे आहे ते राजश्री अविनाश गंभीरे आहे. मला जो सहजयोग भेटला आहे तो दोन हजार चौदा मध्ये जागृती मला भेटलेली आहे. अनुभव सांगायचा म्हटला तर दोन हजार चौदा मध्ये ज्यावेळेस मी कॉलेजमध्ये होते त्यावेळेस माझा स्वभाव खूप अग्रेसिव्ह होता, तापट होता. प्रत्येक गोष्टीमध्ये पहिला यायचं, आपणच सगळ्या सगळ्या लोकांनी आपल्याकडे पाहावं, आपल्याच गोष्टीचं ऐकावं असा माझा स्वभाव होता. पण दोन हजार चौदा मध्ये जेव्हा मला जागृती भेटली आणि मी जेव्हा रिअलायझेशन घेतलं त्यावेळेस माझा स्वभाव पूर्ण बदलून गेला. मी अगदी शांत झाले आणि त्याच्यानंतर आता सध्या मी कम्प्युटर फील्डमध्ये सॉफ्टवेअर डेव्हलपर म्हणून काम करत आहे. तर सहज योग हा जो आहे तो अगदी सहज आहे. उठता, बसता, बोलता, झोपता कसाही करता येणारा योग आहे. त्याच्यामुळे आपल्याला मन शांती होते, आपलं शारीरिक स्वास्थ्य लाभतं. त्यासाठी आपल्याला कुठल्याही प्रकारे जिम वगैरे करण्याची गरज नाही. म्हणजे आता सध्या जे फॅड फॅड चालू आहे की वजन कमी करायचं किंवा जास्त करायचं, ब्युटीनेस, त्या सगळ्या गोष्टी आपण जेव्हा आतून शांत असतो, आपली आंतरिक शांती असते, ते आपोआपच आपल्याला आपल्या चेहऱ्यावरती झळकत असते. एक सहजयोगाचे अनेक लाभ आहेत, आपण एका शब्दामध्ये व्यक्त करू शकत नाही.
काय सांगायचं याबद्दल?
आता आपल्याला माहित आहे सर्वांना की ही मराठवाडा जिल्ह्याची आहे, पण खास म्हणजे शिवपूजा आहे. शिवतत्व म्हणजे आत्मतत्व, जे काय आता साधू संतांनी सांगितलेलं आहे, वेगवेगळ्या योग पुरुषांनी सांगितलेलं आहे, सर्वांना आता गौतम बुद्ध असतील, कुठलाही जाती असेल, कुठलाही धर्म असेल, सर्वांचं तत्व एकच आहे की तुम्ही आत्म्याला प्राप्त व्हा. तर आजची जी पूजा आहे ती खूप खास आहे आणि आज आजपर्यंत आपण सहजयोग केलेला आहे, पण आत्म्याची भाषा कशी ओळखायची त्याच्यासाठी पूर्ण संतुलन मला तर वाटते आजच्या ह्या पूजेमध्ये येऊन जाईल. आत्मा म्हणजे कसं प्रत्येक गोष्टीमधून निर्लिप्त आहे, कशामध्येच लिप्त नाही. म्हणजे जसं पती आहे, पत्नी आहे, भाऊ आहेत, बहीण आहेत, तर हे फक्त एक नाटक आहे. गेल्या जन्मी आपले कोण कुठले नातेवाईक होते हे आपल्याला काही कल्पना नाही. तर हे जे साक्षी भाव आहे ते साक्षी भाव आपल्याला या पूजेमधून मिळणार आहे आत्म्याचा.
श्री माताजी आणि शिवतत्व याविषयी आपण काही बोलू इच्छिता का?
हा, श्री माताजी आणि शिवतत्व जर सांगायचं झालं तर श्री माताजी सर्वांनाच माहिती आहेत की त्या आदिशक्ती आहे. आदिशक्ती म्हणजे शिवाची शक्ती आहे आणि शिवजी आहे, शिवजी जे आहे ते पार्वती म्हणजे श्री माताजी आदिशक्तीच्या शब्दांच्या बाहेर नाही. जे काही आता सृष्टीमध्ये संकट येत आहेत ते सर्व संकट दूर करण्याचे जे सामर्थ्य आहे ते केवळ आणि केवळ मातृशक्तीमध्ये आहे.
करायचं
ती मातृशक्ती म्हणजेच आदिशक्ती श्री माताजी आहे.
या आधी पण तुम्ही अशा पूजा अटेंड केल्या, मग तुम्हाला काय अनुभव आला पूजेमधून?
आता राज्यस्तरीय म्हटली तर ही माझी पहिली पूजा आहे आणि आंतरराष्ट्रीय जे आहे ते दोन हजार अठरा मध्ये कोल्हापूर येथे महालक्ष्मी पूजेमध्ये आम्ही गेलो होतो. तर म्हणजे हे ज्या पूजा आहेत ते प्रत्येक चक्रावरती ज्या देवी देवता आहेत त्यांचे तत्व आपल्यामध्ये जागृत होतात. आता महालक्ष्मी तत्व म्हणजे पूर्ण संतुलन आहे, शांत आहे, समाधानी आहे आणि जे काही आपल्याकडे आहे ते आपण बाहेरच्यांना देणं हे महालक्ष्मी तत्व आहे. म्हणजे लक्ष्मी कशी कमळावरती उभा आहे, एका हाताने दान केलेलं, एका हाताने ब्लेसिंग केलेली आहे, तर तो स्वभाव आपोआप आपल्यामध्ये जागृत होतो.
जागृत होतो. ताई, तुम्ही आताच म्हणत होतात की तुम्ही देवीचं करत होतात, बऱ्याच काही देवी देवताचं करत होतात, पण आता तुम्ही सहजयोग करतात, ध्यान करतात, याविषयी तुम्ही काय बोलू इच्छिता का?
हो हा, तर सांगायचा उद्देश असा की ह्या सृष्टीमध्ये चराचरामध्ये भक्ती आहे, शक्ती आहे आणि युक्ती आहे. जेव्हा आपण रिअलायझेशन घेतलेलं नसतं त्याच्या अगोदर आपण भक्तीमध्ये लीन असतो, त्याच्यानंतरही भक्तीमध्ये लीन असतो. पण जेव्हा आपल्याला आत्मसाक्षात्कार होतो त्यावेळेस मग खरी भक्ती जी आहे आतापर्यंत देव आपण मांडलेला आहे, म्हणजे शेपूट असेल तर हनुमानजी, सोंड असेल तर गणेशजी, हे आपण फक्त मांडलेलं आहे. पण सहजयोगामध्ये काय येतं की तुम्ही त्या देवी देवतांना आपल्या आतमध्ये फील करू शकता. आपल्या जे दोन्ही तळ हातावरती आणि सहस्रावरती चैतन्य लहरी आहेत त्या आपल्याला सांगतात की बाबा हे तुमच्या सोबत आहेत आणि हे चैतन्य लहरी आत्मसाक्षात्कारानंतरच प्राप्त होतात. तर सांगायचं म्हणजे सहजयोगाच्या अगोदर मी देवी भक्त खूप होते आणि आता पण आहे. फक्त एवढंच की अनुष्ठान वगैरे जे आहे ते आत्मतत्व जर आपल्याला प्राप्त नसेल तर आपण उपवास तापास, कडक उपवास करणं, स्वतःला आपण पनिशमेंट करून घेणं, अशा गोष्टी त्या देवी भक्तांच्या माध्यमातून होतात. तशाच गोष्टी मी पण करत होते, पण आता पूर्ण संतुलन आलं आहे. देवीचा आत्मविश्वास माझ्यामध्ये आलेला आहे. आत्मशक्ती सोबत आत्मविश्वास पण फार गरजेचा आहे. आत्मा जागृत असेल आणि आपल्यामध्ये आत्मविश्वास नसेल तर त्या गोष्टी नाही. आता आपल्या सर्वांना माहिती आहे शिवाजी महाराजांनी अं, त्यांना स्वप्नामध्ये देवीने येऊन तलवार दिलेली आहे, म्हणजे ते सुद्धा साक्षात्कारी होते, म्हणून त्यांना जाणता राजा म्हणतात, कारण ते जाणत होते आपला शत्रू कधी कुठे कसा हल्ला करणार आहे. हे सगळं जे आहे ते देवी भक्तीमुळे त्यांना ते प्राप्त झालेलं आहे. तसंच माझं पण फॅड होतं आणि माझ्यामध्ये एक वेगळ्या प्रकारचा आत्मविश्वास आलेला आहे, ते मी सगळ्यांना पटवून सांगते.
खूप छान. महिलांविषयी तुम्ही काय बोलू इच्छिता की महिलांनी सहजयोग करायला पाहिजे?
हो, सहजयोग महिलांसाठी तरी खास काळांची गरज आहे, कारण स्त्री शक्ती ही गुरुशक्ती आहे. योगभूमी माता जी आहे आपली महाराष्ट्र जे आहे ते योगभूमी माता म्हटलेलं आहे माताजींनी. योग आहे ह्या भूमीमध्ये आणि स्त्रीला जे आहे ते पूर्ण संतुलन म्हणजे विश्वासोबत युद्ध करण्याचं सामर्थ्य स्त्रीमध्ये आहे. जसं की आता श्रीमाताजी स्पीच मध्ये सांगतात, कृष्णाची शक्ती राधा आहे, शिवांची शक्ती पार्वती माता आहे, असं विष्णूंची शक्ती लक्ष्मी आहे. तर तसं आपण आपल्या घराची शक्ती आहोत. आणि सहजयोगामुळे मानसिक संतुलन सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. मानसिक संतुलन असेल तर शारीरिक आपण कितीही कार्य करू शकतो, कारण त्याच्यामध्ये आपला करता भाव नसतो. आणि आत्मतत्व आपलं जागृत झालं की आपण निर्लिप्त होतो प्रत्येक गोष्टीतून, म्हणजे केलेल्या कार्याचा जडत्व आपल्यामध्ये नसतं, आपण पूर्णतः अंतर्बाह्य शांती आपल्यामध्ये येते. आता बाकीचे जे योग आहेत आणि सहजयोगामध्ये असा फरक आहे, बाकीचे जे योगा आहेत त्याच्यामध्ये आपण आंतरिक शांती आपल्याला, मी अनुभवले ह्या गोष्टी, आंतरिक शांती आपल्याला मिळत नाही, पण जेव्हा आपण श्रीमाताजींच्या प्रतिमेसमोर येतो त्यावेळेस आपोआपच आपण शांत होतो. सहजयोगामध्ये एवढा फायदा आहे महिलांसाठी, बालशक्तीसाठी, युवा शक्तीसाठी, यथाशक्तीसाठी, सर्वांसाठी सहजयोग खूप महत्वाचा आहे.
सध्या पूजा आहे चालू उद्या.
हा,
आज सध्या म्हणजे गायनाचं वगैरे कार्यक्रम सुरू आहेत ना.
तर पूजेविषयी सांगायचं, पूजा आपण का करायची असा प्रश्न आता बऱ्याच लोकांना पडतो की ध्यान योग तर आहे आणि इथे पूजा का होतात? तर ध्यान योग म्हणजे मनाची निर्विचार अवस्था, आपलं चित्त मन बुद्धी जे आहे ते एकत्रित आणणं, म्हणजे चित्त मन बुद्धीचा लय म्हणजे ध्यान योग आहे. पण सोबतच कुठेतरी आपण आनंदी होण्यासाठी आपल्यामध्ये आपला कला काय आलं, म्हणजे समजा आता मी सांगितलं की माझ्यामध्ये आत्मविश्वास आला, तर आला का नाही आला हे कधी समजणार आहे मला जेव्हा शंभर लोक एकत्र येतील आणि मी त्यांच्या समोर बोलू शकते की बाबा हे असं आहे. तर हे हे एक अनुभव घेण्यासाठी पूजा जी आहे ती आपली भक्ती आपण गायनाच्या माध्यमातून म्हणा, नृत्यकला जे काही आहे, आता कुंडलिनी जी आहे ते बीजाक्षर मंत्रांनी बनलेली आहे. म्हणजे आता संगीत वाजत असेल तर कुंडलिनी आपली सहस्रारावर आपोआप येते. तर हा आनंद एकमेकांना देण्यासाठी आणि घेण्यासाठी, जसं आता श्रीकृष्णाने होलीचा जो सण आहे म्हणजे रंगबिरंगी होली जी आहे त्याचा क्रिएट केलेला आहे, तसं आपण पूजांमध्ये येऊन एकमेकांना चैतन्य आदान प्रदान करू शकतो, एकमेकांचं प्रेम घेऊ शकतो. हा फायदा आपण सहजयोगामध्ये शिवपूजे किंवा इतर पूजांमध्ये घेऊ शकतो,
खूप सुंदर माहिती सांगितली ताई आणि सर्वांनी सहजयोग हा केलाच पाहिजे सर्व महिलांनी.
करायला पाहिजे.
जय श्री माताजी.